या प्रकाश यात्री आणि गोरगरिबांचं जीवन उजळवणाऱ्या नेतृत्वाचं स्वागत या अक्कलकोटच्या नगरीमध्ये आपण सर्वजण या ठिकाणी करणार आहोत. आणि मी त्यामुळे एवढंच म्हणते की दीनदलितांच्या मदतीसाठी दीनदलितांच्या मदतीसाठी उधाणलेल्या पुरामध्ये सुद्धा धाव घेणाऱ्या धाडसाचं नाव एकनाथजी शिंदे साहेब. दीनदलितांच्या मदतीसाठी उधाणलेल्या पुरामध्ये सुद्धा धाव घेणाऱ्या धाडसाचं नाव म्हणजे एकनाथजी शिंदे साहेब. आणि या राजकारणातल्या बजबजपुरीतलं माणुसकीचं गाव म्हणजे एकनाथजी शिंदे साहेब. एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले आणि आमच्या जन्माचं पांग फिटलं. अहो, लाडका शेतकरी योजना, एक रुपयामध्ये पीक विमा, लाडकी बहीण योजना, पंधराशे रुपयाची ओवाळणी, त्याचबरोबर शेतकऱ्यांना मोदी साहेबांच्या सहा हजार बरोबर शिंदे साहेबांचे सहा हजार, या सगळ्या योजनांच्यामुळे काय वाटलं की एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले आणि आमच्या जन्माचं पांग फिटलं. आणि एकनाथजी शिंदे साहेब म्हणजे गोर गरीब कार्यकर्त्यांचे विठ्ठल, अशा या शिवसेनेच्या विठ्ठलाचं, गोर गरिबांच्या नेत्याचं, लोकनेत्याचं आगमन अक्कलकोटमध्ये होत आहे.
लोकांना आतमध्ये घ्यायला सांगा. बॅरिकेड काढून लोकांना आतमध्ये घ्यायला.
कोणी सांगितलं हे? नक्की का? बॅरिगेट काढून लोकांना आत घ्यायचं? पोलिसांना विनंती आहे की बॅरिगेट काढून आपण तिथल्या लोकांना आतमध्ये येऊ द्यावं. माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचं नेतृत्व हे यासाठीच प्रचलित आहे की मुख्यमंत्री जरी झाले तरी जनता आणि आपण याच्यामध्ये ते कुठलाही अडसर ठेवत नाहीत. त्यामुळं पोलिसांना विनंती आहे की जे बॅरिगेट्स त्या बाजूला आहेत त्याच्या पलीकडे लोक थांबलेले आहेत. एकनाथजी शिंदे साहेबांना भेटण्यासाठी कुठला वशिला लागत नाही, कुठली ओळख लागत नाही, कुठलं शिफारस पत्र लागत नाही. गोरगरीब माणूस सुद्धा त्यांना थेट भेटू शकतो आणि हीच त्यांची ओळख आहे. म्हणून ते बॅरिगेट्स काढून पोलिसांना विनंती आहे की तिथल्या सगळ्या लोकांना त्यांनी आत येऊ द्यावं. आणि एकनाथजी शिंदे साहेब यांचं थोड्याच वेळात तिथे आगमन होत आहे. आपण सर्वजण त्यांच्या स्वागतासाठी सज्ज होऊयात. या ठिकाणी मला नक्कीच विश्वास वाटतो की मागील अनेक वर्षांपासूनचा मान्य सिद्धारामजी म्हेत्रे साहेबांचा वनवास या शिवसेना प्रवेशामुळे नक्कीच संपणार आहे. अक्कलकोटच्या जनतेला आता कुठलीच काढावी लागणार नाही कळ, कारण एकनाथजी शिंदे साहेब देतील म्हेत्रे साहेबांना सगळ्याच प्रकारचं बळ. असा हा बळ देणारा नेता माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय.
धन्यवाद ज्योतिताई. आपल्या सर्वांचे लाडके, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, झुंजार नेता, ज्यांची आपण सकाळी अकरा पासून आतुरतेने प्रतीक्षा करत आहोत, असे आपल्या महाराष्ट्र राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री, शिवसेना नेते प्रमुख, सर्वे सर्वा, आपल्या सर्वांचे लाडके सन्माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब यांचं आगमन होतच आहे. तुम्हा सर्वांना मी सूचना दिलेली आहे की साहेब आल्यानंतर आपण सर्वांनी मोबाईलचा टॉर्च ऑन करायचा आहे. आज सुंदर असा देखणा सोहळा या अक्कलकोटच्या पुण्यनगरीमध्ये सुरू आहे. अर्थातच माजी मंत्री सिद्धरामजी म्हेत्रे साहेब, त्यांचे बंधू, सर्व पदाधिकारी, नेते, नगरसेवक या सर्वांचा पक्षप्रवेश सोहळा, ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश सोहळा संपन्न होणार आहे, ते आपल्या सर्वांचेच लाडके, महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ, अर्थातच आपल्या महाराष्ट्र राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री साहेब. आणि अखेर आपली प्रतीक्षा संपणार आहे. या दिग्गज नेत्याच्या उपस्थितीमध्ये आपल्या सर्वांचे लाडके म्हेत्रे साहेब यांचा पक्षप्रवेश होणार आहे. या बाजूला जे बांधव आहेत, मी विनंती करते की आपण आतमध्ये आपल्यासाठी बैठक व्यवस्था आहे. कृपया पोलीस बांधवांनी, व्हॉलेंटियर्सनी बॅरिकेड्स काढावेत आणि त्यांना आत प्रवेश द्यावा. नक्कीच नक्कीच अगदी काही क्षणांची प्रतीक्षा आहे. आपल्या सर्वांचे लाडके, लोकप्रिय असे अनाथांचे नाथ एकनाथ साहेब यांचं आगमन अगदी काही क्षणांमध्ये होणार आहे. अक्कलकोटच्या या पुण्यनगरीमध्ये हे आगमन होत आहे. अर्थातच आपल्या सर्वांचे लाडके माजी मंत्री सिद्धरामजी म्हेत्रे साहेब, त्यांचे बंधू शंकररावजी म्हेत्रे साहेब आणि अनेक पदाधिकारी, नगरसेवक या सर्वांचा शिवसेनेमध्ये पक्ष प्रवेश याचा औचित्य साधून अक्कलकोट, सोलापूरसह पंचक्रोशीतील तुम्ही सर्वजण सकाळपासून ही प्रतीक्षा करताय. मी पुन्हा एकदा विनंती करते की बाहेर जे पुरुष बांधव थांबलेले आहेत त्यांनी कृपया आतमध्ये यायचंय. आपल्यासाठी बैठक व्यवस्था आहे. आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व, मगाचपासून आपण ज्यांच्याबद्दल ज्यांचं कोड कौतुक ऐकलं, असे ज्यांच्या शब्दाला मोल आहे असे एकनाथ शिंदे साहेब यांचं आगमन होत आहे. खरंच ही अक्कलकोट वासियांसाठी भाग्याची गोष्ट आहे. आध्यात्मिक पंढरी म्हणून अक्कलकोटला ओळखलं जातं, पण या बदलणाऱ्या राजकीय घडामोडींमुळे राजकीय पंढरी देखील आजपासून अक्कलकोटला, सोलापूरला नव्यानं ओळख मिळणार आहे. गेल्या अनेक तासांची प्रतीक्षा आपली फळाला येणार आहे. अर्थातच ज्यांची प्रमुख उपस्थिती आपल्याला आज लाभणार आहे असे आपले महाराष्ट्र राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री साहेब सन्माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब यांचं आगमन होणार आहे. श्री स्वामी समर्थांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी, या भूमीला आध्यात्मिक वारसा, राजकीय वारसा, सामाजिक वारसा, अनेक वारसांनी नटलेली ही भूमी आणि या भूमीमध्ये आपल्या सर्वांचे लाडके नेते आगमन करतायत. सकाळपासून राजकीय क्षेत्रातील विविध दिग्गज आणि मातब्बर नेत्यांची भाषणं आपण ऐकली. म्हेत्रे परिवारावरती प्रेम करणारे तुम्ही सर्वजण इतक्या संख्येने उपस्थित आहात. खरंच मंदिरातला देव सहज भेटतो, पण माणसातला देव भेटण्यासाठी पूर यावा लागतो आणि अक्कलकोटमध्ये खऱ्या अर्थानं हा जिव्हाळ्याचा, आपुलकीचा, स्नेहाचा पूर तुमच्या रूपानं आलेला आहे. तुम्हा सर्वांचं मनापासून आभार आहेतच. काही क्षणांमध्ये आपल्या लाडक्या साहेबांचं आगमन होत आहे.
नमो मातृभूमी जिथे जन्मले मी, नमो आर्यभूमी जिथे वाढले मी, नमो कर्मभूमी जिया ज्यांचे कामी, पडो देह माझा नमामी नमामी. परमपवित्र माझ्या मातृभूमीला पहिल्यांदा नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ व आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सर्वांचे मी आभार मानते आणि माझ्या दोन शब्दाला सुरुवात करते. तुम्ही राहता प्रत्येकाच्या मनात घर करून, त्यांची साथ कधीच सोडत नाही कोणत्याही परिस्थितीतून. तुम्ही राहता प्रत्येकाच्या मनात घर करून, त्यांची साथ कधीच सोडत नाही कोणत्याही परिस्थितीतून. तुम्ही करून दिली आहे तुमची ओळख तुमच्या समाज कार्याच्या माध्यमातून. एकनाथजी शिंदे साहेब, तुम्हा मानाचा नमस्कार आम्हा सर्वांकडून, तुम्हा मानाचा नमस्कार आम्हा सर्वांकडून. एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांच्या कार्यकालामध्ये अनेक कार्य केले व अनेक योजना राबवल्या, अजूनही राबवत आहेत. परंतु त्यांचं जीवन पाहायला गेलं तर परिस्थितीशी सामना करत त्यांनी त्यांचं अकरावी पर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर परिस्थितीमुळे त्यांना त्यांचे शिक्षण